हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत कोडोली आणि परिसरातील गावांमध्ये शांततेच्या वातावरणात मतदान पार पडलं. कडक उन्हाचे दिवस असल्यामुळे मतदारांनी मतदान केंद्रावर सकाळी आणि दुपारी चार नंतर मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीसाठी panhala तालुक्यातील कोडोलीसह परिसरातील गावात शांततेच्या वातावरणात मतदान पार पडलं. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या दोनशे नऊ क्रमांकाच्या मतदान केंद्रामध्ये उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी वगळता सर्व महिला कर्मचारी केंद्रावर होत्या. तर वारणा नगरमधील वारणा विद्या मंदिर केंद्रावर मतदारांसाठी सेल्फी पॉईंट उभा करण्यात आला होता. या मतदान केंद्रावर वारणा बँकेचे अध्यक्ष निपुण कोरे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. केंद्र सरकारकडून भारतीय जनतेला मोठ्या अपेक्षा असून केंद्रातील सरकार आल्यानंतर सरकारनं अर्थव्यवस्था बळकट करावी अशी अपेक्षा निपुण कोरे यांनी व्यक्त केली. दरम्यान वारणा नगर इथं जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी मतदानाचा हक्क बजावला. देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील असं आमदार कोरे यांनी सांगितलं.
राष्ट्रात कोणाचा विचार सत्तेवर आला तर काय चांगलं वाईट घडू शकेल, आणि हा जो काही विचार आहे आणि हा जो काही कौल आहे हा नव्याण्णव टक्के मोदींच्या बाजूने आहे. देश हा जागतिक पातळीवर ज्या प्रतिष्ठेच्या एका नव्या पटलावर जाऊन पोचल्याचा आनंद कळणाऱ्या लोकांना त्यात दिसतोय. अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आल्याचं जे चित्र आपण अनुभवतोय, आणि मग corona महामारी पासून एकही आतंकवादी हल्ला न होणं, एक साधा बॉम्बस्फोट न होणं, इथंपर्यंतचं जे काही यश एक शत्रू राष्ट्रांच्या समोर एक जरब तयार करण्याच्या अनुषंगाने जे आपण करू शकलोय त्याच्याबद्दलच्या भावना ह्या मतदानाच्या माध्यमातून उमटतील असं मला स्वतःला वाटतं.